पाहू शकता बाजरीची भाकर शेंगड्या तयार आहे या ठिकाणी. आज आपण डिंगऱ्याची भाजी बनवणार आहे. आता शेतामधून मी डिंगऱ्या तोडून आणल्या, डिंगऱ्या तोडून आणल्या, बारीक कट करून घेतल्या. जसं पाणी टाकून याला धुवून घेऊ आपण. आता याच्यात आपण शेंद्यासाठी पाणी टाकून घेऊ. आता दहा मिनटे डिंगऱ्या शिजू देऊ. आपण त्याच्यावर एक प्लेट ठेवून देऊ. आता आपण हिरव्या मिरच्या खलबत्त्यात बारीक कुटून घेऊ. झाकण काढून पाहू आपण शेंगड्या शिजल्या का कसं. आपल्या शेंगड्या इथे शिजल्या, आपण खाली काढून घेऊ. डिंगऱ्या बनायला काय काय साहित्य घेतलं मी तुम्हाला दाखवते. इथे कांदा घेतला, हिरव्या मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, इथे शेंगदाणे घेतले, पनीर मसाला, मिरची पावडर, जिरं, हळद आणि हे मोहरी. आता पहिले कांदे टाकून देऊ आपण. आता थोडंसं तेल टाकून देऊ आपण. आता कांदा चांगला परतून घेतला तेलात, आपण हिरव्या मिरच्या कट करून त्याच्यात सोडू.
त्याला चांगल्या मिरच्या आपण भाजून घेऊ. आता आपण जिरं टाकून देऊ याच्यात. आता याच्यात थोडीशी मोहरी टाकून देऊ आपण. आता याच्यात मसाले टाकून देऊ आपण. आता या डिंगरी याच्यात आपण सोडून देऊ. यासाठी थोडं मीठ टाकून देऊ. आता आपण बारीक कट करायला शेंगदाणे याच्यात टाकून देऊ. आता थोडीशी थोडीशी कोथिंबीर टाकून देऊ आपण. पाहू शकता आपली शेंगदाण्याची भाजी इथं तयार झालेली.
ते उघडून दुसरा भांडा.
पाहू शकता बाजरीची भाकर शेंगड्या तयार आहे या ठिकाणी. त्या शेंगड्या कशा झाल्या आपण खाऊन बघू. बाजरीच्या भाकरी संग शेंगड्या खायला चांगल्या लागत्या. अशा शेंगड्या तुम्ही नक्कीच बनवा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.
उठा.